या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल, सोलापूर. सोलापुरात गेल्या महिन्यात पडलेल्या ढगफुटी पावसामुळे अनेकांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालं. यावर महायुती सरकारनं काही मदत आर्थिक स्वरूपाचा देण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार विडी घरकुल परिसरातील जवळपास 925 कुटुंबियांच्या खात्यात 10,000 रुपये आर्थिक मदत टाकण्यात आली. अक्कलकोट रोड, व्यंकटेश्वर नगर, वज्रेश्वरी नगर, गांधीनगर भागातील नागरिकांच्या घरातील समस्या सारख्याच होत्या. जेव्हा ढगफुटी सदृश पाऊस झाला तेव्हा या भागाचं नेतृत्व करणारे 5 टर्मचे आमदार विजयकुमार देशमुख, आमदार देवेंद्र कोठे, पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, सहाय्यक आयुक्त संदीप कारंजे, पालिकेचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पाहणी केली. त्याचबरोबर या भागातील लोकप्रतिनिधी असलेले माजी नगरसेवक प्रथमेश कोठे, विठ्ठल कोटा यांच्यासह सामाजिक क्षेत्रात कार्य करणाऱ्यांनी यावेळी या भागातील नागरिकांना या संकटातून वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. अतिवृष्टी थांबल्यानंतर शासकीय पंचनाम्यासाठी या भागातील प्रथमेश कोटे, विठ्ठल कोटा, वासू यलदंडी, रुपेश कुमार भोसले, प्रकाश म्हणता, विजय इप्पाकायल, रुचिता मासम, गिरीश कोटा आदी कार्यकर्त्यांनी तहसीलदार, तलाठी, मंडल अधिकारी यांच्यासमेत पंचनामा योग्य पद्धतीने होण्यासाठी प्रयत्न केले. महायुती सरकार या आपदाग्रस्तांच्या मदतीला पुढे आले. पंचनामा पूर्ण होताच पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखालील कमिटीनं सरकारला अहवाल सादर करण्यात केला. अहवाल सादरीकरणानंतर बाधित कुटुंबांना मदत मिळण्यास सुरुवात झाली. आतापर्यंत जवळपास 1000 कुटुंबांना 10,000 रुपये मिळालेले आहेत. तसेच शासनाच्या वतीनं अन्नधान्याचं किट सुद्धा देण्यात येत आहे. झोन कार्यालयात या किटचं वितरण होत आहे. हे अन्नधान्याचं किट महायुती सरकारच्या वतीनं दिलं जात असताना इथं आम्हीच हे सर्व केलं असा हाव कशासाठी, असा सवाल विरोधकांकडून विचारला जातोय. याबाबत विडी घरकुल परिसरातील एका सोशल मीडियावर चांगलेच श्रेयवादाची लढाई सुरू आहे. भाजपचे आमदार विजयकुमार देशमुख यांचे पुत्र तथा नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांच्या हस्ते झोनच्या ठिकाणी अन्नधान्य किटच्या वितरणाचा फोटो सोशल मीडियावर टाकण्यात आला. यामध्ये विडी घरकुलमधील संभाव्य भाजपाचे इच्छुक उमेदवार विजय इप्पाकायल, रुचिता मासम, सौभाग्यलक्ष्मी म्हणता, प्रकाश म्हणता, मंडल अध्यक्ष सिद्धार्थ मंजली, ज्ञानेश्वरी कारभारी, श्रीपाद घोडके, विरेश उंबरजे, संजय कनके, गणेश साखरे, अनुसूचित जाती मोर्चा अध्यक्ष प्रवीण कांबळे, विशाल शिंदे यांच्यासह झोन अधिकारी सरकाजी यांच्या हस्ते अन्नधान्य किटच्या वितरणाचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल होतोय. यात भाजपाचे इच्छुक उमेदवार आपण यासाठी काय प्रयत्न केला याची माहिती देतात, तर दुसरीकडे याच सोशल मीडियावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे विद्यमान माजी नगरसेवक प्रथमेश कोटे, विठ्ठल कोटा यांनी ढगफुटी पावसावेळी नागरिकांना धीर देत असल्याचा आणि त्यांना मदत करत असल्याचा व्हिडिओ शेअर केला. या सोशल मीडिया ग्रुपवर वासू यलदंटी यांनी भाजपाच्या पोस्टवर आक्षेप नोंदवत अतिवृष्टीग्रस्तांना मदत ही महायुती सरकारच्या वतीने करण्यात येते, तहसीलदारांना पंचनामेवेळी तलाट्यांची संख्या वाढवण्याची मागणी आम्हीच केली आहे हे सांगण्यास ते विसरले नाहीत. या अन्नधान्य किट वाटपात कोणत्याही पक्षांना श्रेय घेण्याची गरज नाही असं म्हटलं. या दोन्ही पोस्टवर सध्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत आहेत. यातून एवढं मात्र नक्की म्हणता येईल, आता येणारा 2 महिना हा श्रेयवादाचा आणि संघर्षाचाच असेल असं म्हटल्यास वावगं ठरू नये.
सोलापूर महानगरपालिकेकडून सर्व नागरिकांना, सोलापूरकरांना शुभ दीपावली. पर्यावरणपूरक तसंच प्लास्टिक मुक्त दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा आनंद द्विगुणित करा, त्यासाठी मोठ्या आवाजांचे फटाके टाळा, जेणेकरून ध्वनी प्रदूषण होणार नाही.
मोठ्या आवाजांच्या फटाक्यानं बहिरेपणाही येऊ शकतो. सोलापूर महानगरपालिका, माझी वसुंधरा, लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंट आणि नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम यात सहभागी व्हा. चला, संकल्प प्रदूषण मुक्त दिवाळीचा, निश्चय प्लास्टिक मुक्त महाराष्ट्राचा. पुनश्च एकदा शुभ दीपावली. सोलापूर महानगरपालिका, सोलापूर.